नमस्कार मित्रांनो, ब्लॉग ब्लॉग खूप लेट काढलेला आहे, पूर्ण रात्रीचा.
आता बघा, हे बघ चायनीज किती किती हरडलेले आहेत बघा.
रात्रीचे पावणे तीन वाजलेत.
हाय गाईज,
बघू शकता खायची किती.
हाय गाईज.
बघू शकता आमचे भाऊजी रात्रीचे पावणे तीन वाजता रोडवर स्टिंग पित आहेत, एनर्जी. भाऊ खिडकीतून उलटी उलटी करून उठलेला आहे खाऊ खाण्यासाठी.
रंगी कमान आभाळात छान छान, सात रंगी कमान कमानी खाली त्यांना.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा. पाऊस पडेल काय नवऱ्यामध्ये मिळेल काय, सांग सांग भोळानाथ, पाऊस पडेल काय. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला,
चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं नाव,
चॉकलेटच्या बंगल्याला
टॉफीचं नाव, शेतीच्या झोळ्या.
तर आता आलेले आहेत फूड कार्निवलला, लोणावळ्याला आहे फूड कॉर्नर. फूड कॉर्नरच्या खाली ते पानचा शॉप आहे. पानच्या शॉपच्या खाली बघू शकता तुम्ही किती गर्दी लागली आहे. तलप लागली, तलप पान. निघाय निघायच्या टायमाला खूप मजा गेली अकरा वाजता. आता हाल बघा, झोपलेले आहेत. हे मास्टर गेम खेळत आहेत, सर्व झोपलेले आहेत. आई जेवून टाक मित्रमंडळ. फूड कॉर्नरच्या खाली सर्व चहा प्यायला बसलेले आहेत.
Good morning, good morning.
सकाळचे पाच वाजलेले आहेत.
पाच वाजलेले आहेत. चहा पाहिजे यांना सगळ्यांना. चहाचा
मॉर्निंगची चहा बघण्यासाठी, मुतण्यासाठी थांबले होते सर्वजण.
पिऊन झालेले आहे, आता निघतोय.
हा माणूस कधीचा मध्येच बसून आहे. पप्पांनी काहीतरी सांगितलं वाटते की मध्येच बसून राहा. साडेपाच वाजलेले आहेत. सर्व आता जागे झालेले आहेत. सर्व चहा मिया पिऊन सर्व रेडी झालेले आहेत.
करणार आहे.
आता परत फक्त आमचा नाराज आहे. बुक केलेलं आहे सर्व मिळून. कोलगेट करायचं सर्व कोलगेट साठी आमच्या टकला.
कोलगेट साठी आंघोळीला चला.
तर आता जेजुरीला पोहोचलेले आहेत. दोन रूम दोन रूम बुक केलेले आहेत. आमची रूम दाखवतो तुम्हाला. हा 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 आहे पहिला रूम. हा रूम बुक केलेला आहे. हा धीरज भाऊ आमच्या. जय श्रीराम. जय श्रीराम. हा आहे दुसरा रूम. सर्व सर्व तयारी वगैरे चालू आहे. आंघोळ्या वगैरे करून रिकामे चालले आहेत. हे आमच्या टकल्या भाऊजी. तुमची आंघोळ वगैरे झाली फ्रेश? एकदम फ्रेश. तुमची आंघोळ वगैरे झाले? तू आंघोळ करायचे बाकी अजून? रात्री कशी उलटे झाले मग तुला? जेजुरी येऊन कसं वाटतं तुम्हाला?
अरे खूप मस्त.
हा, तुम्हाला कसं वाटतं जेजुरी?
मजा.
इथून जेजुरी आहे बा, इथून व्ह्यू बघा जेजुरीचा. तर आमची टेम्पो ड्रायव्हर इथे लागलेले आहे. सर्व मित्र मंडळी जमलेले आहेत.
यो.
ये. तर आता जेजुरीला पोहोचलेले आहेत. त्या रोडचा काम चालू आहे म्हणून या एक्झिट रोडने चाललेले आहेत आम्ही लोक. बघू शकता जेजुरी. हा सेकंड गेट आहे एक्झिटचा, इथून जायचं आम्ही. पोचलेले आहेत आता वरती. वरती पोचलेले आहेत आता सर्व आम्ही. बघू शकता जेजुरी. हा विक्रम भाऊ हे पाहिजे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा.
चला बा- छोट्या मुलांची खेळणी घेत आहे सर्वजण शंभर शंभर रुपयाला. तिला टोकेज नाही घेतलेले. कोणासाठी घेतलेले?
आमच्या पाव्यासाठी.
हो या या, गुड गुड. आता दुसरे लोकेशनवर आलेले आहेत, दत्त मंदिर. आता नेक्स्ट लोकेशनवर आलेले आहेत प्रतिशिर्डी.
इथून आहे प्रवेशद्वार, मध्ये मोबाईल अलाव नाही, आम्ही मोबाईल अलाव नाही केला. मंदिराच्या बाहेर आलेले, मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाव नव्हता,
तरी आम्ही अलाव करून घेतलेला आहे.
अलाव करून इथे घेतलेला आहे.
एक
सर्व लोक प्रसाद घेण्यासाठी लाईन मध्ये.
हाय गाईज, हाय यार.
हाय गाईज.
हाय लो- हाय हाय गाईज.
तुला गार जात नाही का?
तुमचे लाडू घेऊया, कधीतरी घेऊन जाऊया.
आता नाही.
बघूया.
आता नाही.
या भाऊचं तोंड बघ. आम्ही प्रसाद घेतलेली आहे. अजून जय साईनाथ. त्याच्या गर्लफ्रेंडसाठी घेतलेली आहे घरी नेण्यासाठी. आळू. शिर्डीचं मंदिर दर्शन घेतलंय मी सर्वांनी. भाऊला भाऊला गर्लफ्रेंड भेटायला येणार होती पण भेटली नाही, पण म्हणून नाराज आहे. तिथे लाईन साठी सर्व लोक गेलेत, पण हा भाऊ एकटा तिथे बसलेला आहे, उभा राहिलेला आहे. काय मत आहे तुझं? आली नाही मधून नाराज आहे काय?
नाही नाही, असं काही नाही. आम्हाला जाम लेट झालं म्हणून मी जरा नाराज आहे. आमच्या ड्रायव्हर लोकांनी आमची थोडा लेट केला आम्हाला, म्हणून आम्ही नाराज आहेत.
हा
आता आम्ही एकविराला आणि आमचा आता पौर्णेश आरेकर बेस्ट फ्रेंड आलेला आहे आमच्या पुढे.
याची बेस्ट फ्रेंड, याची बेस्ट फ्रेंड. तुम्ही बॅक साईडला आले की इथे गणपती बाप्पाची मूर्ती बघायला भेटेल, मोठी गणपती बाप्पा मोरया. इथे परदेशातील येऊन कसं वाटलं तुम्हाला?
खूपच बाबांचं दर्शन आम्हाला लवकरच मिळालं, त्यामुळे आम्ही आता थेट एकविरेला जाणार आणि एकविरेचं पण तुम्हाला चांगलं शूटिंग दाखवणार. युवराज आकरे आपला युट्यूबर.
धन्यवाद धन्यवाद. आमची आडू आडू काकाची आडू काकाची फोटोशूट चालू आहे लग्नाची, आताच प्री वेडिंग चालू आहे. सर्व पोज वगैरे देत आहे बघा. हा मिस्टर अक्षय कुमार कशी पोज देत आहे बघा. तुम्हाला कसं वाटलं परती शिर्डीला येऊन?
बरं वाटलं, देवाचं दर्शन घेतल्याबद्दल फार फार आनंद झालं. असं वाटतं की पुढच्या वर्षी परत यावं असं.
मस्त मस्त. कसं वाटलं इथे प्रति शिर्डीला येऊन?
इकडे येऊन मला जास्त करून मला परसत घ्यायची होती, लाडू घेतले तीन पॅकेट.
हा. अच्छा, अजून?
अजून काही नाही. आता माझ्यासोबत
हा हा शिर्डीला येऊन कसं वाटलं?
एकदम आनंदी वाटलं, एकदम साईराम झालं आम्ही.
साईराम. चेतन भाऊ, घाई झाली आपल्याला, खूप खूपच लेट झालंय. चला सुरू भाऊ, चला, लेट झालं आपल्याला, खूपच लेट झालंय आपल्याला, खूप लेट झालाय आपल्याला, लवकर निघायचं आहे. फोटोशूट झाला तेवढं बस झाला. तुला काय वाटतंय?
पण आहे.
आता प्रसाद वगैरे घेऊन आम्ही बाहेर जात आहे आमच्या गाडीकडे. सर्वजण आम्ही, रुपेश, उदय, माझा भाऊ अ, अभि आणि मी गा- बाहेर गेटच्या बाहेर जात आहे आता. घेत आहेत काय घेत आहेत काय घेत आहेत?
गरम मसाला,
गरम मसाला और हे पापड.
काय घेत आहेत?
व्हेज के लिए.
पापड, पापड, हे पापड.
हे क- कशासाठी घेत आहेत?
हे आम्ही जरा चाकण्यासाठी आणि भाजीसाठी जरा गरम मसाला घेतो.
तर आता बंगल्याकडे पोचलेले आहेत आम्ही. हा बंगला बुकिंग केला होता.
एक महिना अगोदरच केलं होता. तीन मजलीचा आहे. स्टार्टिंगलाच स्विमिंग पूल, <laughs> मजे ही मजे. सर्व काम चालू आहे. मिरची कोथिंबीर सर्व कापत आहेत. हे अमर ओबीचा लाडका सर्व काम वगैरे करत आहेत. हा रुपेश रेतीवर जाणारा, रेतीवर आज तांबोडी कापत आहे, तांबोडी. हा ठक्या कधी बायकोला मदत नाही करत, आज इथे बंगल्यावर आल्यावर आला आला कुठं ते आला ना. आऊ आऊची छत्री हरवलेली आहे. तर आऊ काय बोलतात तुम्ही? तीनशे रुपयाचं काय हा ये बात.
तीनशे रुपये सोडणार नाही मानवाकडे कडनं.
रात्रीचे आठ वाजलेले आहेत. आपले आपले स्टॉक घेऊन सर्वजण बसलेले आहेत. इथे थंड पिणारी लोक, इथे एवढी गँग. वो अंकल ये यो ये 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 हो ये ये. आता चिकनची भाजी आलेली आहे. विक्रम भाऊ घेऊन आले. हे भाऊ जाम मेहनत करत आहेत सकाळपासून ते संध्याकाळ परत. कांदे, लसूण, अद्रक सर्व कापलेलं आहे भाऊने. आता सर्वांना थोडी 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 भाजी आहे. रात्रीचे बारा वाजलेले आहेत, सर्व झोपलेले आहेत. हे चोरी छुपे अंड्या खात आहेत दोघे. हे किटार हे पोरणेश.
दादा,
रात्रीच्या बारा वाजता चोरी छुपे सर्व झोपून बिपून सर्व जेवून रिकामे झालेले आहेत आणि आता अंडा अंडा खात आहेत. अगोदर काय करत होते?
आमचा उपवास होता शुक्रवार, त्यामुळे
ते बघ, ते बघ.
हा, पण याचा ना उपवास होता ह्याचा.
आम्ही बारा
तुझा कोणता
मी जेवला नव्हता, माझा मित्र उपाशी आहे, तर मी कशाला जेवू?
हो भाईचारा. आता आंघोळी वगैरे करून कारल्याच्या मंदिरावर जात आहेत आम्ही लोक. सकाळचे सहा वाजलेले आहेत. आमची पब्लिक पाठीच राहिली आहे सर्व. आम्ही लवकर निघून आलेले आहेत, कारण आम्हाला माहिती आहे की नंतर गर्दी भेटणारच आहे, म्हणून आम्ही पहिले लवकर चाललेले आहेत.
कॉफी प्यायला थांबत, कॉफी प्यायला.
नंतर जाईन लाईनीत थांबतील, आम्ही त्यांना लाईनीत बाहेर बघू. पायथा मंदिराकडे आलेले आहे आम्ही. श्री आई एकविरा देवी शक्तीपीठ पायथा मंदिर वेहेरगाव. आता आम्ही पायऱ्यावर चढायला स्टार्ट केलाय. आम्ही पाच जण पाच जण आहेत आम्ही.
कारले एकवीरा देवी. ए
आमची पब्लिक आहे पाठी चहा प्यायला थांबली आहे. नंतर त्यांची कशी लागणार आहेत ना लाईनीमध्ये तेव्हा माहिती पडेल.
पब्लिक उठले.
तर आता मध्य पायरी परत चालत आलेले आहेत आम्ही. हे जरा बघू शकता तुम्ही.
तर मध्येच आम्हाला पाणी लागलेलं इथे पाऊस आले कारणाने. पेश तर आता पोहोचलेले आहेत आम्ही. सुरू रुपेश
फायनली पोहोचले.
दहा पंधरा मिनिटांनी आम्ही पोहोचले असेल वरती. हा इथून झरणा बघू शकता तुम्ही. हा तर आम्ही पोहोचलेले आता एकविराला कासला मंदिरावर बघू शकता तुम्ही. आई माऊलीचा उदो उदो. आज फार गर्दी नाही भेटलेली आहे, नाहीतर पूर्ण भरलेलं असते. आज आम्ही सहाच्या दरम्यान निघले होते, साडेसहाला इथे पोहोचलेले आहेत. ते फार गर्दी असते नाही तेव्हा. आता बघू शकतो किती खाली आहे. दर्शन आमचं होईल मस्त. मधूनच आलेले. हा, किती मस्त दर्शन होईल आपलं. दुसरी पब्लिक बघा कुठे आहे ना, आम्ही इथे टाकले.
आमच्या लेट होऊन सुद्धा.
हा आमची पब्लिक इथे अटकलेली आहे. ए! तर आमचं आज दर्शन झालेलं आहे. मंदिराच्या बाहेर आलेलं आहे. एक्झिट गेटला आता आता आम्ही जात आहेत सर्व. तर आमची पब्लिक अजून मध्येच अटकलेले आहेत. आता मी व्हिडिओ काढलेले आहेत. आता मंदिराच्या बाहेर बँड आलेला आहे.
हा, आता आपण नाचायचं, जोरदार नाचायचं, आईचा उत्सव साजरा करू आपण आता.
जोरदार नाचायचा. मंदिराला किती गर्दी आहे आज. आजचा वार शनिवार. हे आमची मंडळी.
दर्शन झालेलं आहे आता. आता प्रसादासाठी इथे गर्दी लागलेली आहे. किट्टा भाऊ प्रसाद घेत आहेत. अरे किट्टा भाऊ प्रसाद घेत आहेत.
हा, आता आम्ही प्रसाद घ्यायला थांबलो आहे.
हा.
आता बघू कोण किती प्रसाद.
आणि हा बिचारा आजारी.
तर कारला डोंगरावर आम्ही खाली उतरलेले आहेत. कसं वाटलं वरती जाऊन?
मस्त मजा आली खूप. पावसामध्ये जाऊन आम्हाला दर्शन पण आमचं चांगलं झालं.
फुल एन्जॉय. आता चालले बंगल्यावर आहेत आम्ही. मज्जा चालू आहे. तुम्हाला आमची मज्जा दाखवतोय. स्विमिंग पूल मध्ये सर्व पोहत आहेत, सर्व पब्लिक लोक.
आता आठ वाजलेले आहेत. आता आमच्या बंगल्यावर थोडा एन्जॉय चालू आहे, एन्जॉय पण बघू शकता तुम्ही. ते चाकणा बनवत आहेत अं, किटा. तर काय बोलते चाकण्यासाठी? हे आमचे नवीन कुक आलेले आहेत आजच. काय बोलतील हो? हा. आम्ही तर आता चिक्की घ्यायला आलेले आहेत लोणावळ्याच्या खालती. इथे तुम्ही बघू शकता तुम्ही चिक्की घ्यायला किती जण आलेले आहेत आपले वगैरे. दुकान आहे त्यांचा. प्रसाद घ्यायला आलेले आणि इथेच खात आहेत सर्व इमली वगैरे. प्रेग्नंट बाई पण इथेच खात आहे, प्रसाद घेत आहेत. आणि किती प्रसाद घेतली तुम्ही लोकांनी? किती प्रसाद घेतली तुम्ही लोकांनी? प्रसाद किती घेतले तुम्ही लोक?
मी घेतली टोटल आठशे वीस रुपयाची, पण जेवढी घ्यायची तेवढी कमीच वाटते.
हा
म्हणजे काय करायची इच्छाच नाही घ्यायची, ती घ्यायची कोणाला द्यायची कोणाला नाही हा विचार पडतो.
हा हा ना. सर्वांची चिक्की वगैरे घेऊन झालेले आहेत. तर आता परत आम्ही जात आहेत आमच्या बंगल्यावर. मटण वगैरे केलंय, ते खायचं आहे मस्तपैकी. हे भाऊचा मन भरत नाही, कधीपासून चिक्क्या घेत आहे. तिथे पण घेतल्या, इथे पण, काही समजत नाही. डबल ढोलकीचा माणूस आहे रुपेश मर्दे. तर आम्ही बंगल्यावर जातच होते, पण हे महाशय आम्ही चिक्की घ्यायचे होते, तिथे शंभरला चार देत होते. हे महाशय आमचे गरीब नाहीत, शंभर वाले एक एक चिक्की घेतले, शंभर वाले एक एक चिक्की. आता पण दीडशे वाले एक चिक्की घेतली. बघितला माणूस हा पैशानी अमीर आहे. तर आता निघायला फक्त दोन तास आहेत, तरी आमच्या पब्लिकचा एन्जॉय चालू आहे. तुम्ही एन्जॉय बघू शकता, आमच्या पब्लिकचा एन्जॉय बघू शकता तुम्ही.
तर तुला एन्जॉय करून कसं वाटते?
चांगलं वाटते. सर्व एकत्र राहा, सर्व एकत्र काम करा, एन्जॉय करा आणि पुढच्या वर्षी असंच आपण एक ट्रिप मारू आणि एन्जॉयमेंटमध्ये एन्जॉय करू.
प्रभु हे जगन्नाथ प्रेमानंदन, ये क्या हो गया? स्विमिंग पूल में चपला आ गया. तर आज लास्टचा दिवस होता आमचा, बंगल्याला गुड बाय करतोय. तर आता आमचे सर्व पॅकिंग वगैरे झालेले आहे. पॅकिंग वगैरे करून सर्व आमचे बंगल्याचे पैसे संपलेले आहेत, म्हणून आम्ही आता घरी चाललेले आहेत. सर्व पॅकिंग चालू आहे सर्वांची. वरती सर्वांची बॅगे ठेवत आहेत आमचे पूर्णेश आरेकर. हा स्विमिंग पूल स्विमिंग पूलला पण गुड बाय करतोय. आता आम्ही घरी जात जाताना चहा प्यायला थांबलेले आहे ते लोक. तेजू दोघं काय चहाची तलब लागलेली आहे तुम्हाला? नाही, ते हायवेवर थांबलेले आहे चहा प्यायला, बघू शकता.
तर आता पोहोचलेले आहेत आम्ही आमच्या गावामध्ये.
तीन दिवसाचा प्रवास.
संध्या संध्याकाळी पाच वाजता निघलेले होते, आता वाजले बारा वाजलेले आहेत.